नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. आज आपल्या महाराष्ट्रातील सुमारे साडेबारा कोटी लोकांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडला आहे, तो म्हणजे शंभूराजांच्या हत्येनंतर मोगलाईऐवजी पेशवाई कशी आली? याचाच इतिहास मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघून मला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीच्या किल्ल्यावरून स्वराज्याचा कारभार पाहिला. याचवेळी महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज हे औरंग्याच्या कैदेत होते. सतराशेमध्ये छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर शाहूराजे हे मुघलांच्या कैदेत असल्यामुळे महाराणी ताराराणी यांनी स्वराज्याची सूत्रे हातात घेतली. सन सतराशे ते सतराशे सातपर्यंत महाराणी ताराराणी यांनी औरंग्यासोबत निकराची झुंज देत स्वराज्य आपल्या हातात ठेवले. इसवी सन सतराशे सातमध्ये औरंग्याच्या मृत्यूनंतर शंभूराजेंचे पुत्र शाहू महाराज यांची सुटका झाली. त्यानंतर स्वराज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ लागली. महाराणी ताराराणी आणि शाहू महाराज यांच्यात स्वराज्याच्या वारसा हक्कावरून संघर्ष निर्माण झाला. यावेळी दोघांमध्ये खेड येथे लढाई झाली आणि ऐनवेळी ताराराणीचे सरसेनापती धनाजी जाधव हे शाहू राजांना जाऊन सामील झाले आणि महाराणी ताराराणी यांचा पराभव झाला. स्वराज्याची बरीचशी सूत्र शाहू महाराजांच्या हाती आली. याच दरम्यान सन सतराशे अठरामध्ये महाराणी येसुबाई यांच्या मुघलांच्या कैदेतून सुटका झाली. पुढे सतराशे एकतीसमध्ये महाराणी येसुबाई यांच्या पुढाकाराने शाहू महाराज आणि महाराणी ताराराणी यांच्यात वारणेचा तह झाला. या तहामुळे छत्रपतींच्या घरातील गादीचा वाद हा कायमचा संपला आणि स्वराज्याचा सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या निर्माण झाल्या. साताऱ्यात शाहूराजे तर कोल्हापुरात ताराराणीने कारभार चालू केला. याचवेळी शाहू महाराजांनी पहिला पेशवा म्हणून बाळाजी विश्वनाथ भट यांची नेमणूक केली. पेशवे हे एक पद होते. शिवरायांनी त्यांच्या अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान म्हणून या पदाची रचना केली होती. छत्रपती शाहू महाराज जिवंत असेपर्यंत संपूर्ण भारत राष्ट्रात मराठ्यांचा दबदबा होता. महाराणी ताराराणी यांच्यासोबत असणारे कान्होजी आंग्रे यांना शाहू महाराजांचे येण्यास बाळाजी विश्वनाथ भट यांनी मोलाचे कार्य केले. तसेच खेडच्या लढाईत महाराणी ताराराणीचे सेनापती धनाजी जाधव यांना शाहू महाराजांकडे सामील करून घेतले. पुढे बाळाजी विश्वनाथ यांनी दिल्ली मोहिमेचे नेतृत्व करत महाराणी येसुबाई यांची मुघलांच्या कैदेतून सुटका केली. बाळाजी विश्वनाथ यांच्या मृत्यूनंतर त्यांचा पुत्र बाजीराव यांच्या गळ्यात पेशव्यांची माळ पडली. बाजीरावांनी शाहू महाराजांच्या नेतृत्वात पूर्ण देशात मुलुखगिरी करीत दिल्लीपर्यंत धडक मारली. बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा नानासाहेब यांच्याकडे पेशवे पद आले. शाहूराजांचा नानासाहेबांवर पूर्ण विश्वास होता. त्यामुळे छत्रपतीऐवजी पेशवे हे राज्यकारभारात जास्त हस्तक्षेप करू लागले.
डिसेंबर सतराशे एकोणपन्नासमध्ये शाहूराजांचे साताऱ्यात निधन झाले. शाहू महाराजांना पुत्र नसल्यामुळे स्वराज्याचा वारसदार कोण हा प्रश्न निर्माण झाला. पण शाहू महाराजांनी मृत्यूपूर्वीच महाराणी ताराराणीचे नातू रामराजे यांना सत्तेवर बसवावे असे नानासाहेब पेशवे यांना चिठ्ठी लिहून सांगितले होते. नानासाहेब पेशवे यांनी शाहू महाराजांचा मान राखत रामराजे यांना साताऱ्याच्या गादीवर बसवले. पण रामराजे यांचे अर्धे आयुष्य हे गुप्ततेत होते. त्यामुळे त्यांना राज्यकारभाराचा अनुभव नसल्यामुळे रामराजे यांच्याकडून सत्ता काढून घेण्यात आली. पुढे सांगोला करार करून पेशव्यांनी सत्तेत आपले नाव कोरले. सांगोला आणि मंगळवेढे हे दोन गावे प्रतिनिधी घराण्याच्या ताब्यात पेशव्यांनी मागितली, पण प्रतिनिधींनी नकार दिला. त्यावेळी सदाशिवराव, रामराजे आणि रामचंद्र बाबा यांनी सांगोल्यावर चाल करून यमाजी यांचा पराभव केला आणि सांगोला ताब्यात घेतला. त्यानंतर सदाशिव भाऊ आणि रामचंद्र बाबा यांनी राज्यकारभाराचा बंदोबस्त, पदे, मुलूक छत्रपतींच्या आज्ञेने कायम केला आणि छत्रपतीकडून लिहून घेतले की पेशव्यांनी छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा आणि त्यांच्या इतमामासाठी छप्पन लाख रुपयांचा मुलूक तोडून द्यावा. ह्या करारास सांगोल्याचा करार म्हणतात. या तहामुळे पेशवे सत्ताधारी बनले तर छत्रपती नामधारी बनले. पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ भट ते पुढील एकशे पाच वर्षे पेशवे हे राजकारणात सक्रिय राहिले आणि अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांचा या देशावर राज्य निर्माण झाला. तर महाराष्ट्रात पेशवाई कशी आली हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजले असेल तर आम्हाला नक्की सांगा. तसेच अशा प्रकारच्या इतिहासांची आणखी माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.